अर्चना घारे घारे परब यांनी महायुती आणि महाविकास आघाडीसमोर एक मोठं आव्हान उभं केलेलं असताना सुद्धा आणि अर्चना घारे या राष्ट्रवादीला सोडून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले असताना आपल्याला दोडामार्ग तालुक्यात या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्यांना पाठिंबा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. आपण वायंगणतड गावामध्ये आहोत आणि वायंगणतडमध्ये अर्चना घारे यांचा बूथ लागलेला आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष म्हणून जे काम करत होते ते प्रदीप चांदेलकर आहेत, मात्र अपक्ष उमेदवार अर्चना घारे यांच्या समवेत आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. चांदेलकर साहेब, काय सांगाल? राष्ट्रवादीसोबत आपण होता, पण आज अपक्ष उमेदवारांचा या ठिकाणी प्रचार करताय. सुरुवातीपासून अर्चना घारे परब यांनी जे दोडामार्ग तालुक्यामध्ये गेल्या 8 वर्षामध्ये काम केलं होतं, त्यावेळी तुम्ही असू दे, तुळसकर असू दे, सुरुवातीपासून त्यांच्या समवेत होता. राष्ट्रवादीसाठी त्यांनी योगदान दिलेलं होतं, मात्र त्यांना महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळालेलं नाही. आज ते अपक्ष निवडणूक लढवत आहेत. तुम्ही त्यांच्यासाठी या ठिकाणी मेहनत घेताय, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की अर्चनाताई या राष्ट्रवादी शरद चंद्र पवार या गटाच्या कार्यकर्त्या म्हणून काम करत होत्या. त्यांना उमेदवारी निश्चित झालेली, पण ऐनवेळी त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच त्यांनी ह्या आपल्या भागासाठी जवळजवळ 7 ते 8 वर्ष खूप मेहनत घेतली. प्रत्येक गावागावात त्या पोचल्या, लोकांच्या घराघरात त्यांचं नाव झालेलं आहे आणि त्याच्यामुळे लोकांना त्यांच्याबद्दल आदर आहे आणि त्या आदराच्या भावात, त्या आदरामुळेच त्यांना एवढं प्रोत्साहन मिळतं आहे की त्यांचा विजय हा निश्चितच आहे असं वाटते मला.
किती मतदान या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातून त्यांना मिळू शकतं?
आम्ही सर्व कार्यकर्ते असा निश्चय केला, सर्वांच्या घरोघरी गावागावात पोचून अर्चनाताईंना सर्व उमेदवारापेक्षा जास्त मताधिक्य देऊ असा आमचा निर्धार आहे.
नक्कीच साहेब, वायंगणतडमध्ये काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने सगळी लोक त्यांच्या मागे उभी आहेत आणि एकूणच दोडामार्ग तालुक्यामध्ये काय परिस्थिती?
वायंगणतडमध्ये अर्चना घारे यांच्यासाठी चांगलीच मतदान होणार आहे आणि बघू आता कसं काय.
किती टक्के मतदान होईल? जे मतदान एकूण चारही उमेदवारांसाठी होईल त्यात अर्चनाताई किती मताधिक्यावर असतील?
मला तर असं वाटतं की अर्चनाताई ही आघाडीवरच असेल वायंगणतडमध्ये.
नक्कीच साहेब, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी अर्चना घारे अपक्ष म्हणून निवडणुकीला सामोरे जातात, जनतेतून काय प्रतिसाद आहे?
जनतेचा कौल हा ताईंच्या बाजूने चांगल्याच प्रकारे दिसतोय, कारण आज प्रत्येक बूथवर व्हिजिट देताना उत्साह वाटतोय. आम्हाला पण बरं वाटतंय की ताईंनी जे जाणीव जागर यात्रेमध्ये आणि तळागाळातलं जे प्रॉब्लेम लोकांचे समजून घेतलेले आहेत त्यांची पोचपावती आज मतदार त्यांना मतपेटीतून देतील याचा विश्वास आहे. आणि सर्वाधिक दोडामार्ग तालुक्यामध्ये वेंगुर्ला तालुका आणि सावंतवाडी तालुका बघता सर्वाधिक मताधिक्य हे दोडामार्ग तालुक्यामध्ये असेल असा विश्वास वाटतो आम्हाला.
नक्कीच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात अर्चना घारेंना जे काही मतदान मिळेल त्याच्यामध्ये मताधिक्य असणार ते दोडामार्गमध्ये असणार असा विश्वास व्यक्त करताय. तुळसकर साहेब, सगळ्यात महत्त्वाचं, अर्चनाताई दोडामार्गमध्ये आल्यापासून ते आजपर्यंत त्यांनी जरी पक्षाकडनं उमेदवारी नाही मिळाली तरी ते अपक्ष राहिल्यात. सुरुवातीपासून तुम्ही असू दे, चांदेलकर असू दे, त्यांना साथ दिलेली आहे. आज त्या निवडणूक रिंगणात आणि आत्तासुद्धा तुम्ही तितक्याच खंबीरपणे त्यांच्या मागे आहात. फक्त दोडामार्ग तालुकाच नव्हे तर शहरात सुद्धा कशा पद्धतीने चित्र असेल?
दोडामार्ग शहराचं जास्तीत जास्त मताधिक्य अर्चनाताईला मिळेल याची आम्ही सर्व लोकांना सांगितलं आहे, बाबा अर्चनाताई काम कशी करते, प्रत्येकाच्या प्रसंगाला ती धावून येते, फोन केल्यानंतर लोकांचा गरीबाच्या गरीब फोन अटेंड करते आणि काय त्यांचे प्रश्न असेल ते प्रश्न सोडवण्याचे खूप प्रयत्न करते. त्यामुळे जास्तीत जास्त लोक अर्चनाताईच्या दोडामार्ग शहरातसुद्धा पाठीमागे उभे आहेत.
एकूणच दोडामार्गात तुम्ही फिरताय चांदेरकर साहेबांसोबत, कसं चित्र वाटतंय?
दोडामार्ग शहराशी तर लोकांना सुद्धा, लोक आता कसं जास्त बोलून दाखवत नाही, पण जी महिला वर्ग जास्तीत जास्त महिला वर्ग आहे ती महिला वर्ग ताईच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. कोणी काही सांगू दे, आम्ही मतदान ताईलाच करणार, ताईलाच जास्तीत जास्त मतं दोडामार्ग शहरात देणार असं लोक सांगतायत.
नक्कीच हे होते तुळसकर साहेब. एकूणच आपण परिस्थिती बघितली या संपूर्ण सावंतवाडी विधानसभेतील रणसंग्राम जर बघितला तर दोडामार्ग तालुक्यामध्ये आपल्याला चारही उमेदवारांचं, जे महाविकास आघाडीचे राजन तेली असतील, महायुतीचे दीपक केसरकर असतील, अपक्ष विशाल परब, अर्चना घारे या सगळ्यांची बूथं आपल्याला पाहायला मिळाली. बाकी दोन अपक्ष आहेत त्यांचं कुठे मात्र या ठिकाणी आपल्याला बूथ पाहायला मिळालेलं नाही. मात्र या चार उमेदवारांमध्ये टक्कर होत असताना अर्चनाताई दोडामार्गमध्ये अन्य ज्या दोन तालुक्यांमध्ये मताधिक्य असेल त्याच्यात आघाडीवर असतील असा विश्वास व्यक्त करतायत. मतदानाचा हा शेवटचा टप्पा आता सुरू झालेला आहे, त्यामुळे निश्चित 23 तारीखला जो निकाल लागेल तो कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोकण सातसाठी संदीप देसाई, दोडामार्ग.
थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.